साताऱ्यातील कोरेगाव येथे भाजप नेत्या डॉक्टर प्रिया शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीचा चव्वेचाळीसावा स्थापना दिवस साजरा केलाय. या कार्यक्रमाला खासदार udayanraje Bhosale यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी कोरेगाव तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे अनेक वर्षापासून काम करणाऱ्या ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान खासदार udayanraje Bhosale यांच्यासह प्रिया शिंदे यांनी केला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
छगनलाल ओसवाल यांचा या ठिकाणी सन्मान. सन्मान्य सुभेदार घोरपडे हसेवाडी, सन्मान्य प्रकाशराव घोरपडे बुध यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रकाश राजाराम पत्के बुध. यानंतर नारायण बागवडे बुध, नारायण बागवडे बुध. यानंतर विनय भिसे भिसे खटाव, विनय भिसे खटाव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनय भिसे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर अविनाश रामचंद्र चौधरी पुसेगाव, अविनाश रामचंद्र चौधरी पुसेगाव, अशोकराव कुदळे सर खटाव, अशोकराव कुदळे सर खटाव.
सरचिटणीस भरत जेमुळे साहेब ज्यांच्या संकल्पनेने या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रमुख आपल्या सर्वांचं या ठिकाणी कोरेगाव या भाजपची निर्मिती झाली. प्रथमतः या दोन खासदारावरून ही पार्टी मागच्या लोकसभेवेळी मोदी काय आहेत हे या संपूर्ण जगानं पाहिलेलं आहे. याचंच ठिकाणी आपल्याला मिशन पूर्ण होईल असं वाटत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale साहेब कोरेगाव मतदारसंघातील, सातारा लोकसभा मतदारातील, खटाव मतदारसंघातील ऐंशी टक्के ग्रामपंचायती या ठिकाणी शिंदे यांनी विकासाची गंगा या ठिकाणी नेलेली आहे. ज्या ठिकाणी गावामध्ये आपण जात असाल त्या ठिकाणी रस्त्याची कामं असतील, अंगणवाडीची कामं असतील, शाळे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.